Welcome from once again to another video. हा जो व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे आणि सर्व अभियोगधारक जे आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. ज्यांनी पवित्र पोर्टलवर registration केलेलं आहे त्यांच्यासाठी सुद्धा, ज्यांनी registration ची प्रक्रिया जी आहे काही केलेली आहे, काही बाकी आहे त्यांच्यासाठी सुद्धा, आणि जे नव्याने registration करणार आहेत किंवा अजूनही registration केलं नसेल तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. जर तुम्ही या 10 गोष्टी ज्या आहेत त्या संदर्भात तुमची चुकी झाली नसेल तर त्यावेळेस तुमची उमेदवारी रद्द होणार नाही. आणि जर या 10 गोष्टींपैकी जर समजा एखाद्या गोष्टीमध्ये तुमची चुकी असेल तर त्यावेळेस मात्र तुमची उमेदवारी धोक्यात येऊ शकते. त्या संदर्भातच हा व्हिडिओ असणार आहे. मी पूर्ण प्रमुख 10 मुद्दे जे आहे ते या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. कोणती 10 अशा गोष्टी आहेत ज्यात तुम्हाला व्यवस्थित आणि योग्य पद्धतीने लक्षात ठेवायचे registration करताना, त्याच्यामध्ये चुकी होऊ द्यायची नाही. बाकी गोष्टींबद्दल सुद्धा सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ registration करणारे विद्यार्थी, registration झालेले विद्यार्थी त्यांच्यासाठी सुद्धा आहे, कारण की तुमच्या कोणकोणत्या गोष्टींमध्ये चुकी झाली किंवा नाही झाली तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजेल आणि त्या चुका ज्या आहेत त्या संदर्भात जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. ठीक आहे, व्हिडिओ जो आहे खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, हा जो व्हिडिओ आहे जास्तीत जास्त शेअर करा आणि हा व्हिडिओला जास्तीत जास्त हाईप करायला विसरू नका. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण ऑथेंटिक आणि शिक्षक भरती संदर्भात माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. साईट्स नोटिफिकेशन बेल त्याला ऑलवर सेट करा, जेणेकरून तुमच्याकडून कोणत्याही प्रकारचं नोटिफिकेशन मिस होणार नाही. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. आता माहिती जी आहे माहिती एकदम क्लिअर कट आपण व्यवस्थितपणे आणि योग्य पद्धतीने पाहूया. पहिली जी माहिती आहे ती आहे डॉक्युमेंट संदर्भात. ठीक आहे, आता डॉक्युमेंट संदर्भात काय काळजी घ्यायची होती तुम्हाला ते सांगतोय तुम्हाला. ज्या उमेदवारांनी registration केलंय किंवा registration केलेलं नसेल त्यांच्यासाठी documents, सर्व documents ओरिजिनल पाहिजे. ओके, पुढची गोष्ट महत्त्वाची, आता ज्यांच्याजवळ ओरिजिनल नाही त्यांच्याजवळ सुद्धा ऑप्शन सांगून देतो. झेरॉक्स असली, मिनिमम झेरॉक्स तरी पाहिजे, झेरॉक्स असली तरी चालेल. डॉक्युमेंट संदर्भात बघा, क्वालिफिकेशन जे आहे, क्वालिफिकेशन समजा 10वी 12वी ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशन या संदर्भात तुमच्याजवळ मार्कशीट आणि सर्टिफिकेट असलंच पाहिजे. त्याच्यावर सिरियल नंबर आणि इश्यू डेट जी आहे ती असली पाहिजे. सिरियल नंबर आणि इश्यू डेट जर नसेल तर त्यावेळेस काय ऑप्शन आहे आपल्याजवळ ते सुद्धा सांगितलं मी, तिथे तुम्ही रोल नंबर टाकू शकता. ठीक आहे, नंतर प्रोफेशनल क्वालिफिकेशन जे आहे तुमचं D.Ed असेल, B.Ed असेल किंवा एखादी कोणतीही जे आहे प्रोफेशनल क्वालिफिकेशन असू शकते, M.Ed गिमेड, तर त्यावेळेस त्याची सुद्धा तुमच्याजवळ मार्कशीट आणि सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. नंतर सोबत सोबत सिरियल नंबर आणि इश्यू डेट सुद्धा असली पाहिजे त्या गोष्टीची. ठीक आहे, आता नंतर जे आहे TET परीक्षेसंदर्भात जे डॉक्युमेंट आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्र गव्हर्नमेंटची महा TET असेल किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटची CTET, जर माहिती व्यवस्थित असेल तर माहिती व्यवस्थित भरा, दोन्हींची ती माहिती व्यवस्थित भरावी लागेल तुम्हाला. म्हणजे क्वालिफिकेशन, प्रोफेशनल क्वालिफिकेशन आणि TET या संदर्भातची जी माहिती आहे ती योग्य पद्धतीने भरणं आवश्यक आहे. त्यानुसारच तुमचं क्वालिफिकेशन ठरेल, त्यानुसारच तुम्हाला जाहिराती दिसतील, त्यानुसारच तुमची उमेदवारी जी आहे पक्की होणार आहे. ठीक आहे, या गोष्टीमध्ये चुकी करून चालणार नाही. आता TET परीक्षेसंदर्भात जर मिसमॅच येत असेल, त्याच्यामध्ये काही चुकी झाली असेल तर तिथे request for change in data असं ऑप्शन आहे, त्याच्यावर क्लिक करा. महा TETबद्दल असेल तर TET आणि सेंट्रल गव्हर्नमेंटची CTET असेल तर CTETबद्दल रिक्वेस्ट सेंड करा.
संबंधित जिल्ह्याचे जे शिक्षणाधिकारी आहेत त्यांच्याकडे जा, ती चुकी जी आहे दुरुस्त करून घ्या आणि त्या संदर्भात जे आहे लवकरात लवकर त्या गोष्टी करा आणि नंतर स्वतःचा फॉर्म जो आहे सबमिट करा. पुढची जी गोष्ट आहे ती आहे अदर गोष्टी. आता बाकीचे जे documents आहेत कोणते, उदाहरणार्थ समजा कास्ट सर्टिफिकेट, नॉन क्रिमिनल किंवा डोमिसाईल, हे तीन महत्त्वाचे documents आहेत. इतरही आहेत समांतर आरक्षणासंदर्भातचे, ते सुद्धा 14च्या अगोदरचेच पाहिजे. आता हे जे अदर documents आहे याच्यामध्ये बघा, कास्ट जुनं असलं तरी चालते, पण जर तुम्ही नवीन काढले कास्ट सर्टिफिकेट तर त्यावेळेस मात्र ते 14 तारखेच्या आतमधलं असलं पाहिजे. नॉन क्रिमिनलबद्दल बोलतो. नॉन क्रिमिनल जे आहे नवीन काढलेलं असेल तर ते तुम्हाला 25-26 या शैक्षणिक वर्षातलं असलं पाहिजे, चालू वर्षातलं. काहींचं जर नॉन क्रिमिनलची डेट फक्त 31 मार्च 2025पर्यंत असेल तर ते चालणार नाही. तुमचं नॉन क्रिमिनल 25-26पर्यंत जे आहे लागू असलेलं असलं पाहिजे. काहींचं नॉन क्रिमिनलची डेट जर 26पर्यंत असेल तर ते चालेल. काहींनी नवीन काढलं असेल तर ते 14च्या आतमधलंच पाहिजे. जर काहींचं नॉन क्रिमिनल 14 तारखेनंतरचं आहे तर त्यावेळेस त्यांच्याजवळ कमीत कमी पोस्ट पावती असली पाहिजे. हा पुरावा आहे आपल्याजवळ. पुरावा असा आहे की माननीय आयुक्त महोदय जे आहे अनुराधा ओक मॅडम यांनी सांगितलं होतं की ज्या मुलांजवळ 14 तारखेच्या आतमधलं डॉक्युमेंट नाही आहे तर त्यांनी पोस्ट पावती जरी असली तरीसुद्धा ती ग्राह्य धरल्या जाईल. अशा प्रकारचं स्टेटमेंट किंवा अशा प्रकारचं आपल्याजवळ एक प्रसिद्धीपत्रकसुद्धा आहे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांचं. त्याच्यानुसार तुम्ही पोस्ट पावतीनुसार जरी तुमचं पोस्ट पावती असेल आणि डॉक्युमेंट नंतरचं असेल 14 नंतरचं तरीसुद्धा ते ग्राह्य धरलं जाणार आहे. पुढची गोष्ट आहे ती आहे ज्यांच्याजवळ पोस्ट पावती नाही किंवा ज्यांचं डॉक्युमेंट 14 नंतरचं आहे तर त्यांनी काय करायचं आहे, तर त्यांनी स्वतः सद्यस्थितीमध्ये NCL तुम्हाला अपलोड करण्याची तिथे संधी आहे, अपलोड करता येतं तिथं. तर तुम्ही तुमचं NCL जे आहे अपलोड करून द्या. त्या संदर्भात लवकरच update येईल आणि ती update तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा माझा प्रयत्न असेल. त्या संदर्भात आपण हे सुद्धा करतोय की लवकरच त्या संदर्भात update येईल, update घेण्याचा प्रयत्न करतोय. update आल्यानंतर ती तुमच्यापर्यंत पोहोचवलं जाईल. पुढचं आहे डोमिसाईल. डोमिसाईल किती जुनं असलं तरी चालतं, मिनिमम 15 वर्ष, पण 15 वर्षापेक्षा जास्त नको समजा शक्यतो. पण जर समजा तुमचं डोमिसाईल आहे आणि ते जर जुनं असेल तरी जुनं चालते. आता काहींजवळ कास्ट जुनी असेल, काहींजवळ नवी असेल, तर जर नवी कास्ट तुमची 14 नंतरची आहे तर त्यापेक्षा एक काम करू शकता तुम्ही, जुनं कास्ट जे आहे ते वापरू शकता, ते चालते. ठीक आहे. आता तुम्हाला सांगितलं मी, जर ओरिजिनल असेल तर झेरॉक्स असले तरी चालेल. आता बघा क्वालिफिकेशन संदर्भात तुमचं क्वालिफिकेशन 14 तारखेच्या आतमधलंच पूर्ण असलं पाहिजे, त्याच्यानंतर तुम्ही ॲड नाही करू शकत. आणि राहिला प्रश्न प्रोफेशनल क्वालिफिकेशनचा, तर ॲपियर विद्यार्थ्यांसाठी 29/9/2025 अशी काहीतरी तारीख आहे ती, त्या तारखेच्या आतमधलं तुमचं ती गोष्ट असली पाहिजे. आता येऊया मुद्दा क्रमांक 2. या सगळ्या गोष्टी झाल्या डॉक्युमेंट संदर्भात, सर्व डॉक्युमेंट संदर्भात ज्या गोष्टी होत्या क्लिअर कट. जर तुमची याच्यामध्ये चुकी झाली नसेल तर तुम्ही सेफ आहात. ठीक आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे ती आहे महिला आरक्षण. आता महिला आरक्षण म्हणजे महिला ज्या आहेत, महिला उमेदवार, त्यांच्यासाठी खास महत्त्वाची गोष्ट आहे ही. बघा, महिला आरक्षणासाठी डॉक्युमेंट लागतं का, तर महिला आरक्षणासाठी कोणत्याही प्रकारचे डॉक्युमेंट तुम्हाला महिला आरक्षणासंदर्भात लागत नाही. डॉक्युमेंट अगोदर 2023 अगोदर लागत होतं, आता महिला आरक्षणासाठी डॉक्युमेंट लागत नाही.
नंतर बाकीचे जे इतर कागदपत्र आहे मात्र ते मात्र तुमच्याजवळ हवे, त्यानंतरच तुम्हाला जे आहे त्या गोष्टीचा लाभ घेता येणार आहे महिला आरक्षणाचा, हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवावं. ठीक आहे. महिला आरक्षणासंदर्भात अजून एक गोष्ट आहे, जर तुम्ही वुमन रिझर्वेशन किंवा महिला आरक्षणाला नो केला असेल तर सद्यस्थितीमध्ये जर registration करताय तर त्यावेळेस तुम्ही यस केलेलं पाहिजे, तरच तुम्हाला त्या आरक्षणाचा फायदा मिळेल, अन्यथा मिळणार नाही. काही की व्यक्तींनी अगोदर ज्यांनी यस केलं होतं तर त्यांना काही हरकत नाही आहे, त्यांनी यस केल्यानंतर तुम्हाला महिला आरक्षणाचा लाभ जो आहे तो मिळणार आहे. नंतर आहे महिलांना किती टक्के आरक्षण आहे, तर 30% जवळपास आरक्षण असतं. महिलांना ज्या कास्टच्या जागा असतात त्यासाठी सुद्धा आणि ज्या ओपनच्या जागा असतात त्यासाठी सुद्धा विचार होतो जनरल जागेसाठी. पण महिलांच्या ज्या जागा असतात राखीव, ओपनच्या सुद्धा आणि कास्टच्या सुद्धा कॅटेगरीच्या, त्याच्यामध्ये सुद्धा त्यांचा समावेश असतो आणि त्याच्यासाठी सुद्धा त्यांचा विचार होतो. ठीक आहे, जास्तीत जास्त त्याच्यामुळे तुम्ही बघितलं असाल की जास्तीत जास्त महिलांचा समावेश मेरिट लिस्टमध्ये किंवा शिक्षक भरतीची जी यादी लागते निवड यादी, त्याच्यामध्ये जास्तीत जास्त महिलांचा समावेश असतो, कारण की त्यांना आरक्षण जास्त आहे आणि जास्त महिलांचं त्याच्यामुळं सिलेक्शनसुद्धा होतं. पॉईंट नंबर 3, तिसरा मुद्दा, mistake, एरर किंवा अदर गोष्टी. mistake म्हणजे उदाहरणार्थ समजा तुमच्या फॉर्ममध्ये जर तुम्ही फॉर्म सेल्फ सर्टिफाय केला किंवा registration करणं झालं आहे तुमचं, आणि किंवा तुम्ही registration करताय किंवा तुमचं registration करणं बाकी आहे, जर तुमचं एखाद्या ठिकाणी चुकी झाली असेल, जर चुकी मायनर असेल तर ती चालून जाईल. मायनर म्हणजे छोटी चुकी जर असेल तुमची एखादी पासिंग वर्ष किंवा काही गोष्टीमध्ये थोडी थोडी मोजकी चुकी आहे आणि ती इग्नोर करायसारखी आहे तर त्यावेळेस ती गोष्ट चालेल. पण जर तुमची चुकी मोठी असेल तर त्यावेळेस ती चालणार नाही. तर तुम्ही तुमचा फॉर्म घ्यायचा आहे, फॉर्म चेक करून घ्यायचा आहे. tait परीक्षेचा फॉर्म एकदा व्यवस्थित बघा. नंतर तुम्ही registration केलेला जी गोष्ट आहे, सेल्फ सर्टिफाय केलेला फॉर्म तो व्यवस्थित बघा. सेल्फ सर्टिफाय केल्यानंतर फॉर्मची प्रिंट काढायला विसरू नका. ठीक आहे. आता या गोष्टी तुम्ही चेक करून घ्यायच्या आहे आणि आपली कुठे चुकी झाली आहे का, मिसमॅच आहे का किंवा काही गोष्टीमध्ये एरर आहे का, या गोष्टी बघून घ्या आणि नंतरच जे आहे सॅटिस्फाईड तुम्ही नंतर होऊ शकता जर पूर्ण गोष्टी चेक केल्यानंतर. मुद्दा क्रमांक 4 तो आहे, आता हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. या मुद्द्याशिवाय तुम्हाला तुमची उमेदवारी सुद्धा रद्द होऊ शकते जर हा मुद्दा चुकला तर. तो मुद्दा आहे 10वीचं, 12वीचं, ग्रॅज्युएशनचं आणि B.Edचं, म्हणजेच तुमचं D.Ed किंवा B.Edचं माध्यम जे आहे त्यानुसारच तुम्हाला पसंतीक्रम येतात, जाहिराती येतात आणि त्यानुसारच तुमची निवड होते. आता एक महत्त्वाची गोष्ट सांगतो, तुमचं वर्ग 1 ते 5 आणि वर्ग 6 ते 8 पर्यंत शक्यतो जे medium कन्सिडर केलं जातं तर 10वीचं medium कन्सिडर केलं जातं. 10वी तुम्ही कोणत्या medium मध्ये केलेली आहे त्यानुसार, तर तुमचं 10वीचं medium एक तर मराठी असू शकतं, उर्दू असू शकतं, हिंदी असू शकतं किंवा इंग्लिश असू शकतं. ठीक आहे. आता ते medium ठरवायचं कसं, त्यानुसार त्यासाठी सुद्धा काही गोष्टी आहेत. 10वीचं medium जे आहे, जर तुम्ही मराठी medium च्या शाळेमध्ये शिकला असाल तर मराठी medium आहे, उर्दू medium उर्दू medium चं आहे, नंतर इंग्लिश जर तुमचं medium असेल तर इंग्लिश medium मध्ये. ठीक आहे. आता काहींचं सेम इंग्लिश आहे, मग त्यांनी काय करायचं तर जास्तीत जास्त विषय तुम्ही कोणत्या भाषेमध्ये दिलेले आहेत त्यानुसार तुम्ही तुमचं medium ठरवू शकता की दहावीचं medium आपण कोणतं लिहायचं. ठीक आहे. नंतर आता 12वी जे आहे, 12वी आर्टवाल्यांनी मराठी टाकायचं, 12वी सायन्सवाल्यांनी मराठी किंवा इंग्रजी टाकायचं आहे, कॉमर्सवाल्यांनी मराठी किंवा इंग्रजी कोणतंही टाकलं तरी चालते. ठीक आहे. नंतर ग्रॅज्युएशनचं कोणतं टाकायचं तर ग्रॅज्युएशननुसार बघा, पदवीला तुम्हाला जे विषय होते, पदवीला कोणते मुख्य विषय होते आणि कोणते इतर होते त्यानुसार तुम्ही तुमचं medium ठरवू शकता. BScवाल्यांनी इंग्लिश टाकायचं आहे, आर्टवाल्यांनी मराठी टाकायचं आहे आणि BComवाल्यांनी त्यांच्यानुसार त्यांचं medium सिलेक्ट करायचं आहे. आता आला सगळ्यात महत्त्वाचं BEdचं medium जे आहे ते. जर तुम्हाला BEd किंवा DEdचं medium माध्यम माहीत नसेल तर त्यावेळेस तुम्ही कॉलेजला फोन करू शकता, त्यांना विचारू शकता की आपलं कॉलेज जे आहे कोणतं medium आम्ही कन्सिडर करावं किंवा कोणतं medium आम्ही टाकावं इथे शिक्षक भरतीमध्ये, जेणेकरून तुम्हाला 100% शुअरिटी येईल आणि त्यानंतर तुम्ही ते सिलेक्ट करायचं आहे. आता एक महत्त्वाची गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे BEdच्या संदर्भात. ज्या विद्यार्थ्यांनी DEd, BEd किंवा प्रोफेशनल क्वालिफिकेशन MEd केलेलं असेल तर त्यांच्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जर तुम्हाला कळत नसेल की माध्यम कोणतं आहे तर साधी सोपी गोष्ट आहे, जर तुम्ही DEd Marathi माध्यमातून पेपर दिलेत, पूर्ण विषय मराठीमध्येच होते तर मराठी माध्यम निवडायचं तुम्हाला DEdचं किंवा BEdचं. इंग्लिशमध्ये दिले असेल तर इंग्लिश medium, आणि जर समजा तुम्ही बाकीच्या याच्यामध्ये दिलं असेल तर तुम्ही त्यानुसार ठरवू शकता की आपलं माध्यम कोणतं आहे, DEd, BEd किंवा MEdचं. ठीक आहे, किंवा DTEd. Okay. आता इथे एक काही उमेदवारांचे कमेंट्स होत्या, त्या कमेंट्स कोणत्या होत्या ते समजा त्याच्यावर थोडा फ्लॅशबॅक घेतो. काय आहे बघा, BSc, BTech, BE, political science, sorry polytechnic आणि YCMUमधले, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचं यशवंतराव मुक्त विद्यापीठ इथून शिक्षण झालं आहे किंवा ज्यांचं पॉलिटेक्निक होतं किंवा ज्यांचं BE होतं त्यांना विषयासंदर्भात जास्त अडचण येत आहेत, तर त्यांनी काय करायचं आहे, तुम्ही तुमची जी पदवी आहे ज्या विषयामध्ये झाली आहे तो विषय तुम्हाला तिथे निवडायचा आहे, तोच विषय टाकायचा आहे आणि त्यानुसार तुमचा विचार केला जाईल येणाऱ्या शिक्षक पद भरतीमध्ये. ठीक आहे. आणि तुमचा विचार फक्त वर्ग 9 ते 10 साठी होतो, पदवीचे जे विषय आहेत त्याचा. जर तुमचा विचार आला वर्ग 1 ते 8, 1 ते 5 आणि 1 ते 6, 6 ते 8 साठी तर तिथपर्यंत फक्त 10वी किंवा 12वीच मॅटर करते. आणि 11वी 12वीचा जर विचार केला आपण तर 11वी 12वीसाठी जो आहे तर तुमचे 11वी 12 PGचे विषय, पोस्ट ग्रॅज्युएशनचे विषय विचारात घेतले जातात. ठीक आहे. आता मुद्दा क्रमांक 5, इथपर्यंत कळालं. 10वीचं medium चुकू देऊ नका. जर medium चुकलं तर त्यावेळेस तुम्हाला शिक्षक पद भरतीमध्ये तुमची उमेदवारी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस तुम्हाला बाहेर काढला जाऊ शकते किंवा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये तुमची उमेदवारी रद्द होऊ शकते जर 10वीचं medium चुकलं तर. त्याच्यामध्ये काळजी घ्या. अजून 10 जणांना विचारा, मलाच नाही, माझा व्हिडिओ सोडून द्या, पण अजून 10 जणांना विचारा, कन्फर्म करा आणि नंतरच निर्णय घ्या. ठीक आहे. पुढचा जो विषय आहे तो आहे पाचवा मुद्दा, पदवी विषय किंवा पदव्युत्तर पदवी. पदवीच्या विषयाची जी गोष्ट आहे ती तुमची 9वी 10वीसाठी कन्सिडर केल्या जाते आणि पदव्युत्तर पदवी जी आहे म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन जे आहे तुमचं 11वी 12वीसाठी कन्सिडर केलं जातं. उदाहरणार्थ माझं MSc जी आहे, MSc झालेली आहे माझी झुलॉजीमध्ये, तर मग 11वी 12वीला जो विषय आहे जीवशास्त्र म्हणजेच बायोलॉजी, बायोलॉजी विषयासाठी जागा असतील तर त्यासाठी माझा विचार होईल. पण मग इथे माझं मॅथ नाही आहे, त्याच्यामुळं जर 11वी 12वीची मॅथमॅटिक्सची जागा असेल तर त्यावेळेस मी क्वालिफाईड नाही किंवा त्यासाठी मी पात्र नाही, त्याच्यामुळे मी मॅथचा विचार करणार नाही. तर अशा ठिकाणी तुम्ही विचार करायचा आहे की तुमचं ग्रॅज्युएशन किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन कोणत्याही विषयामध्ये झालं होतं आणि त्याच विषयासंदर्भातच तुम्ही काय करायला पाहिजे, त्या गोष्टी तिथे नमूद करायला पाहिजे आणि त्या संदर्भातच तुम्ही पसंतीक्रम दिले पाहिजे. जर माझ्यासारखा विद्यार्थी ज्याचं फक्त बायो म्हणजे फिजिक्स सॉरी झुलॉजी, बॉटनी आणि मायक्रोबायोलॉजी झालेलं आहे, तर मी फक्त सायन्स या वर्गासाठी पात्र आहे किंवा सायन्ससाठी मी शिकू शकतो, वर्ग 9वी 10वीसाठी, 6 ते 8साठी आणि 11वी 12वीसाठी. पण मी जर समजा मॅथचा प्रिफरन्स आला किंवा मॅथच्या एखाद्या जागेसाठी जर मी प्रिफरन्स दिला आणि माझी निवड झाली तर त्यावेळेस मी डिस्क्वालिफाय होऊ शकतो, कारण की माझं मॅथ ऑलरेडी नाही आहे आणि मी त्या जागेसाठी विचार करतो. ठीक आहे. हां, पण मात्र एखाद्या ठिकाणी जर समजा 3 प्रकारच्या जागा असतात, सायन्सची जागा असते, मॅथ सायन्सची किंवा मॅथची जागा असते, तर मी सायन्सच्या जागेसाठी पात्र आहे आणि मॅथ सायन्स जागा जी आहे सायन्स मॅथ त्या जागेसाठी सुद्धा माझा विचार केला जातो. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्हाला त्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. आता आहे मुद्दा क्रमांक 6, तो आहे tait परीक्षेचा फॉर्म जो भरलेला आहे तुम्ही तो, आणि registration चा फॉर्म जो तुम्ही पवित्र पोर्टल रजिस्ट्रेशन केला तो फॉर्म, तिची प्रिंटआउट काढा सेल्फ सर्टिफाय करण्या अगोदर, ती प्रिंटआउट पूर्ण एकदा चेक करा, सर्व गोष्टी व्यवस्थित बघा, तुमचं नाव बघा, कास्ट बघा, तुमच्या सगळ्या मोबाईल नंबर, ईमेल ID सगळ्या गोष्टी बघा, नंतर तुमचा फोटो, तुमची सिग्नेचर, नंतर तुमचं educational qualification, professional qualification, TET information, नंतर 10वीचं माध्यम, 12वीचं माध्यम, ग्रॅज्युएशनचं, पोस्ट ग्रॅज्युएशनचं आणि बाकीच्या विषयासंदर्भात ज्या काही गोष्टी असतील त्या सगळ्या गोष्टी A to Z गोष्टी one by one, one by one check करून घ्या. सर्व मुद्दे चेक केल्यानंतर MSCIT सुद्धा असेल तर यस करा, नसेल तर नो करा, आणि MSCIT नंतरही दिले तरी चालते, कास्ट व्हॅलिडिटीसुद्धा नंतर दिले तरी चालते. अशा प्रकारच्या या सगळ्या गोष्टी चेक करा आणि नंतर ज्यावेळेस तुम्ही फॉर्म जो आहे त्या फॉर्मची प्रिंटआउट अगोदर काढा, चेक करा, चेक केल्यानंतर जे आहे या सगळ्या गोष्टी तुम्ही फुल अँड फायनल करू शकता. मुद्दा क्रमांक 7, आता ज्या विद्यार्थ्यांना बाद करण्यात आलेला आहे, बाद करण्यात आलेला आहे म्हणजे थोडक्यात जे विद्यार्थी ॲपियरमध्ये होते त्यांचा निकाल राखून ठेवण्यात आला होता आणि निकाल लागलेला नाही आहे असे विद्यार्थी, नंतर ज्या विद्यार्थ्यांनी एकापेक्षा जास्त वेळेस परीक्षा दिली असे विद्यार्थी, आणि काही इतर म्हणजे उदाहरणार्थ ज्यांनी गैरप्रकार केलेला आहे असे विद्यार्थी. आता हे जे विद्यार्थी आहेत हे विद्यार्थी भरती प्रक्रियेच्या कोणत्याही मार्गावर बाद होऊ शकतात, त्याच्यामुळे तुम्ही भरती प्रक्रियेमध्ये समाविष्ट होऊ नये. जर तुम्ही भरती प्रक्रियेमध्ये समाविष्ट झाले तरीसुद्धा जे आहे कोणत्या ना कोणत्या टप्प्यावर तुमची उमेदवारी रद्द होऊ शकते, त्यावेळेस सर्वस्वी जबाबदारी तुमची असणार आहे. ठीक आहे. मुद्दा क्रमांक 8, एज्युकेशनल किंवा प्रोफेशनल किंवा TET.
या गोष्टी जास्त प्रामुख्याने चेक करा. तुमचं educational qualification, professional qualification, D.Ed B.Ed म्हणजे एज्युकेशनल क्वालिफिकेशन म्हणजे 10वी 12वी, graduation, post graduation, professional qualification म्हणजे D.Ed B.Ed M.Ed आणि नंतर जर समजा BPEd आणि नंतर जर समजा TET information तर पेपर 1 पेपर 2 त्यामध्ये सुद्धा महाराष्ट्र गव्हर्नमेंटची महा TET किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटची CTET या संदर्भाची जी माहिती आहे ती व्यवस्थितपणे चेक करा, तीच खूप महत्त्वाची आहे. बाकी इतर गोष्टी ज्या आहेत गौण आहेत, पण या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. मुद्दा क्रमांक 9, आता फक्त सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मिस करू नका, शेवटचा मुद्दा जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे. मुद्दा क्रमांक 9 आहे स्कोअर कार्ड. तुम्ही जर टेट परीक्षेचं जे स्कोअर कार्ड आहे ते जर डाउनलोड केलं नसेल तर तुम्ही काय करायचं आहे, मेरिट लिस्ट जी आहे ज्यावेळेस रिझल्ट लागला होता तर मेरिट लिस्ट कोणाजवळ ना कोणाजवळ असेल, त्या मेरिट लिस्टनुसार तुमचं जिथे नाव आहे आणि तुमचा जो स्कोअर कार्ड आहे, नाव आणि तुमचा स्कोअर, त्या पानाची तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता, त्याची प्रिंटआउट काढा आणि ती प्रिंटआउट तुमच्याजवळ जतन करून ठेवा. आणि जर तुमच्याजवळ स्कोअर कार्ड असेल तर खूपच छान. आता राहिला शेवटचा मुद्दा, 10वा मुद्दा, तो मुद्दा आहे registration संदर्भात. काय आहे registration संदर्भात बघा. Registration करताना सर्व गोष्टी फिलअप केल्यानंतर सगळ्यात शेवटी ज्यावेळेस तुम्हाला फुल अँड फायनल शेवटचं पेज येतं तर त्यावेळेस तुम्हाला विचारलं जातं फॉर्म सबमिट करण्या अगोदर तुम्ही कन्फर्म आहात किंवा नाही फॉर्म सेल्फ सर्टिफाय करण्यासाठी. त्यानंतर तुम्हाला तुमच्या फॉर्ममध्ये बदल करता येणार नाही, तर त्या अगोदर तुम्ही तुमचा फॉर्म 10 वेळेस चेक करू शकता. तर माझं जरी म्हणणं आहे तुम्ही कमीत कमी 2 किंवा 3 वेळेस तुमच्या फॉर्मवर एकदा नजर टाकावी, व्यवस्थितपणे सर्व गोष्टी तपासाव्या. सर्व गोष्टी तपासल्यानंतरच तुम्ही सेल्फ सर्टिफाय करण्यासाठी तिथे ओकेवर क्लिक करायचं आहे, सेल्फ सर्टिफाय करायचं आहे फॉर्म, तिथे शिक्का येतो तुमच्या फॉर्मवर. सेल्फ सर्टिफाय फॉर्म झाला म्हणजेच इथे 100% शुअर होता की तुमचं registration पूर्णपणे झालेलं आहे. म्हणजे आता तुम्ही फक्त जाहिरातींना पसंतीक्रम देण्यासाठी तयार आहात. जर तुम्ही तुमचा फॉर्म सेल्फ सर्टिफाय केला नाही तर त्यावेळेस तुमचं registration पूर्ण झालं असं म्हणता येत नाही. ठीक आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, एकदा तुम्ही फॉर्म सेल्फ सर्टिफाय केला, काही असे विद्यार्थी असतील आता की ज्यांना फॉर्म सेल्फ सर्टिफाय केलेला आहे आणि ते म्हणत असतील आम्हाला परत दुरुस्ती करायची आहे, तर त्यामध्ये दुरुस्ती करता येत नाही. तो विचारसुद्धा मनामध्ये आणू नका. आता ज्या गोष्टी झाल्या त्या गोष्टी होऊ द्या. ठीक आहे. मायनर गोष्टी असतील तर विचार करू नका, मेजर गोष्टी असतील तरीसुद्धा त्याचा विचार करू नका, त्यामध्ये बदल होत नाही. सेल्फ सर्टिफाय करण्या अगोदर ज्या काही गोष्टी करायच्या त्या गोष्टी करून घ्या, व्यवस्थित चेक करा आणि नंतरच फॉर्म सेल्फ सर्टिफाय करा. हां, आता एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, फॉर्म सेल्फ सर्टिफाय करणं खूप आवश्यक आहे. सेल्फ सर्टिफाय केल्यानंतर प्रिंटआउट काढणं खूप आवश्यक आहे आणि ती प्रिंटआउट स्वतःजवळ जतन करून ठेवणं खूप आवश्यक आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस ती तपासली जाते. आता शेवटी जाता जाता एक बोनस टिप देतो तुम्हाला. बोनस टिप अशी आहे, TET प्रमाणपत्र जे आहे त्याच्यामध्ये काही विद्यार्थ्यांना आता समजत नाही, कोणी हा मुद्दा तुम्हाला प्रामुख्याने सांगणार नाही, पण मी हा मुद्दा तुम्हाला प्रामुख्याने सांगतो. उद्या भविष्यामध्ये येणारी अडचण तुम्हाला मी आज रोजी सांगणार आहे, ती अशी आहे, जर तुम्ही TET परीक्षा एका वेळेसपेक्षा 2 वेळेसपेक्षा 3 वेळेसपेक्षा पास असाल, म्हणजे महाराष्ट्र गव्हर्नमेंटची सुद्धा TET pass असाल किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटची CTET pass असाल, 2-4 वेळेस तुम्ही TET परीक्षा पास असाल किंवा तुमच्या 2-3 प्रमाणपत्र आहे तर त्यावेळेस तुम्ही काय करायचं आहे, असं प्रमाणपत्र जोडा ज्याच्यामध्ये 90 मार्क्सपेक्षा जास्त मार्क्स आहेत. म्हणजे फॉर एक्झाम्पल जर तुमचा एखाद्या ओपन जागेसाठी जर विचार करायचा असला तर त्यावेळेस जर तुमचे मार्क्स ओपन क्रायटेरियानुसार जर असतील तर त्यावेळेस तुमचा ओपनच्या जागेसाठी सुद्धा विचार होतो. तुम्हाला नाही लक्षात आला तरी सांगतो मी सरळ सरळ. एखादी जागा तुमच्या कास्ट, समजा मी OBC कास्टचा आहे, माझा विचार OBC कास्टसाठी होणार, पण एखादी जर ओपनची जागा असली तर त्या जागेसाठी माझा विचार केव्हा होणार, मला TET परीक्षेमध्ये 90पेक्षा जास्त मार्क असले तरच माझा ओपनच्या जागेसाठी विचार होणार. जर मला 82-83 मार्क आहेत तर त्यावेळेस माझा ओपनच्या जागेसाठी विचार होणार नाही. हे सुद्धा महत्त्वाचं आहे. 55-60% मुद्दा जो आहे तो खूप गाजला होता, त्याच्यामुळेच म्हणतोय मी तुम्हाला ज्या TET परीक्षेमध्ये तुमचा स्कोअर खूप छान आहे तेच TET प्रमाणपत्र शक्यतो अपलोड करा किंवा जोडा, जेणेकरून तुम्हाला कोणत्याही प्रकारची समस्या येणार नाही. अशा प्रकारचा हा महत्त्वाचा व्हिडिओ होता आणि जवळपास हा व्हिडिओ जास्तीत जास्त अभियोगधारकापर्यंत पोहोचवा. ह्या ज्या गोष्टी आहेत मी खूप प्रामुख्याने डिटेलमध्ये ॲनालिसिस केल्यानंतर सर्व गोष्टी केल्यानंतर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आणला आहे आणि हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत ही माहिती व्यवस्थितपणे योग्य पद्धतीने पोहोचवली आहे. तुमचं काम आहे ही माहिती डिलिव्हर तुमच्यापर्यंत आल्यानंतर तुम्ही या सगळ्या गोष्टी एकदा चेक कराव्या. तुमचा tait परीक्षेचा फॉर्म, registration चा फॉर्म सेल्फ सर्टिफाय झालेला आहे किंवा नाही, आणि ज्या मी गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या गोष्टी तुम्ही व्यवस्थितपणे केलेल्या आहे किंवा नाही. जर या सर्व गोष्टी तुम्ही व्यवस्थितपणे केलेल्या आहे तर तुम्हाला घाबरायची गरज नाही. तुमची उमेदवारी जशीच्या तशी आहे आणि तुम्ही शिक्षक भरतीमध्ये तुमचं स्थान जे आहे अबाधित आहे, तुमची उमेदवारी रद्द होणार नाही. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ होता. I hope तुम्हाला हा व्हिडिओ किंवा ही इन्फॉर्मेशन आवडली असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर शिक्षक भरती संदर्भात माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा जो व्हिडिओ आहे हा जास्तीत जास्त हाईप करायला विसरू नका. कमेंटच्या बाजूला हाईपचं बटन आहे, हाईप करा आणि तुम्हाला कसा वाटला, तुमचा अभिप्राय काय आहे, तुमचं मत काय आहे, तुम्ही तुमचं मत, तुमचे प्रश्न किंवा तुमचा अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये नोंदवू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much. Take care, bye bye.